Sindhudurg जिल्ह्यातील Sawantwadi मधील रोणापाल सोनुर्ली गावाच्या मध्यभागी कराडीचे डोंगर. या डोंगरातील जंगलाच्या परिसरात शनिवारी सकाळी काही गुराखी शेतकरी गुरं चारण्यासाठी गेले होते. या परिसरात त्यांना महिलेच्या किंकाळ्या ऐकू आल्या. तो आवाज ऐकल्यानंतर त्या सर्वांनी त्या दिशेने शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी आज जंगलामध्ये काही अंतरावर एका महिलेला एका झाडाच्या बुंध्याला साखळदंडाने बांधून ठेवल्याचं दिसलं. महिलेची अवस्था अत्यंत वाईट होती. अशा प्रकारे तिला पाहिल्याने ते सगळे घाबरून गेले. त्यांनी लगेच जवळपासचे गावकरी आणि पोलीस यांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस या ठिकाणी पोहोचले. त्यांनी संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली आणि महिलेच्या पायाची साखळी तोडून तिची सुटका केली आणि तातडीने तिला उपचारासाठी दाखल केलं. सुटका केली तेव्हा महिलेला काहीही नीट बोलता येत नसल्याचं समोर आलं. या महिलेला पोलिसांनी तिथून Sawantwadi च्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर आज सकाळी तिला अधिक उपचारासाठी ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. फोटो आणि व्हिडिओमध्ये पाहिलं असता महिलेच्या शरीरावर कुठे फारशा जखमा दिसत नाहीत. मात्र अनेक दिवसांपासून काहीही खाल्लं पिलेलं नसल्यामुळे त्या प्रचंड अशक्त झाल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळत होतं. या महिलेला रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिच्यावर काही प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर महिलेची चौकशी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण महिलेला नीट बोलता येत नसल्यानं तिने लिहायला कागद आणि पेन मागितला आणि लिहून तिच्याबरोबर काय घडलं याबद्दल माहिती दिली. काय घडलं नेमकं या महिलेसोबत, ती कोकणात कशी आणि का आली आणि तेही साखळदंडाने तिला का बांधून ठेवलं होतं, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. सिंधुदुर्गातील Sawantwadi तालुक्यात रोणापाल सोनुर्ली गावाच्या मध्यभागी कराडीचे डोंगर आहेत. डोंगर अगदी घनदाट, सूर्यप्रकाशालाही पोहोचायला कष्ट पडावे इतकं ते निबिड. जंगलात जंगली प्राण्यांचा सुळसुळाट, त्यामुळे इकडे पर्यटक तर दूरच, पण इथे राहणारे लोकही या जंगलात जरा सावधच राहतात. दरम्यान इथे काही लोक गुरं चारत होती. त्यांना ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी शोध घेतल्यावर त्यांना आढळलं की एका विदेशी महिलेला साखळदंडाने एका झाडाला बांधून ठेवलं होतं. यावेळी तिकडे पाऊस होता. पाऊस, वारा, पोटात अन्न नाही, अशा स्थितीत त्या महिलेची अवस्था अगदी वाईट होती. तिच्या अंगावरील मांस तिच्या हाडांना चिकटत होतं. यावरून लक्षात येतं की तिचे या ठिकाणी खूप हाल झाले. या महिलेकडे आढळलेल्या कागदपत्रानुसार तिचं नाव ललिता काई कुमार असं असून ती मूळची अमेरिकन नागरिक आहे. ती अमेरिकेची जरी नागरिक असली तरी तिच्याकडे भारतीय आधार कार्ड सापडलं. त्यावरून तामिळनाडूचा पत्ता मिळाला. मागील दशकभरापासून ती तामिळनाडूमध्ये राहत असावी अशी चर्चा आहे की महिला योगा अभ्यासासाठी भारतात आली. तिचं इथल्या पुरुषाबरोबर प्रेम जुळलं, त्यांनी विवाह केला. पण या महिलेनी जे पोलिसांना सांगितलंय ते ऐकून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. महिला बोलण्याच्या स्थितीत नसल्याने नक्की काय घडलं आहे हे सध्या तरी सांगता येणार नाही असं पोलिसांनी म्हटलंय.
पण महिलेने स्वतः एका कागदावर लिहून तिच्याबरोबर काय घडलं हे सांगितलं. त्यानुसार तिला कोणतं तरी इंजेक्शन देण्यात आलं होतं, त्यामुळे तिच्या जबड्याची हालचाल होत नव्हती. परिणामी तिला तोंडानं पाणी पिणंही अवघड झालं होतं. या महिलेने ती जंगलामध्ये अन्न पाण्याविना 40 दिवसापासून अशा अवस्थेत होती असा दावा केलाय. मात्र एवढे दिवस अन्न पाण्याशिवाय ती कशी जिवंत राहिली हा प्रश्न आहे. माझ्या पतीने मला झाडाला बांधून ठेवलं होतं. याच जंगलात तुझा अंत होईल असं त्याने मला सांगितलं. मी पीडित असून यातून बचावले, पण तो मात्र इथून पळून गेला असं महिलेनं लिहून सांगितलंय. या प्रकरणी तपास सुरू असून सखोल चौकशीसाठी पथक स्थापन केली आहेत असं पोलिसांनी सांगितले. प्रथमदर्शनी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं जाणवतं, पण त्याबद्दल काही बोलता येणार नाही असं पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी म्हटलंय. या महिलेने यापूर्वी दिल्ली, मुंबई, गोवा अशा ठिकाणी उपचाराच्या निमित्ताने डॉक्टरांच्या भेटी घेतल्या आहेत. महिलेकडून मिळालेल्या कागदपत्रांवरून ही माहिती मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसंच महिलेने तिचा नवरा तामिळनाडूमध्ये असतो असं सांगितलं आहे. त्याच्यावर आरोपही केले आहेत. त्यासाठी पोलिसांनी तामिळनाडूहून एक पथक पाठवलं आहे. या महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे, पण तिच्या बोलण्यात विरोधाभास जाणवत आहे. त्यामुळे पोलिसांनी पाठवलेल्या पथकांच्या चौकशीतून काही ठोस समोर आल्यानंतरच याबाबतीत बोलता येईल असं पोलीस अधीक्षक म्हणाले. त्यामुळे आता या प्रकरणाचा नेमका छडा लागल्यावरच सत्य काय ते समोर येईल.